हाय, तर आज आपण बनवणार आहोत होममेड आयुर्वेदिक तेल. तर त्यासाठी आपल्याला कुठलंही हेअर ऑइल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कट केलेले कांदे टाकायचे आहेत. आपल्याला 1 लिटर तेलानुसार 2 कांदे कट करून घ्यायचे आहेत. यामध्ये 4 चम्मच मेथीचे दाणे टाकायचे आहेत. आता यात कढीपत्ता टाका. आता यामध्ये जास्वंदाची लाल फुले ॲड करायची आहेत. जोपर्यंत तुम्हाला तेलामधून सुगंधित वास येत नाही तोपर्यंत तुम्हाला याला उकळू द्यायचं आहे. तेल रेडी झाल्यानंतर त्याला चाळणीने गाळून घ्या. या तेलाने आठवड्यातून 3 वेळा आपल्याला केसाची मालिश करायची आहे, त्यामुळे केसांची छान ग्रोथ होईल. Thank you.